पण माझ्या पुढे आता खूप सारे प्रश्न आहेत, त्यामुळे पण मला थोडी भीती पण वाटते की
हो ना. फोटो काढून घेऊ की.
ते छान दही लागले आपलं, पाहू शकताय.
आहा.
काही जण म्हणतात की प्रेग्नन्सीचा इश्यू करतात किंवा म्हणून मी परफेक्ट लस्सी तयार झाली किंवा कुठलं पुस्तक तू वाचतेस याविषयी सांगते.
हा, त्यामुळं ते. हम्म. तर ही coffee वर cold coffee.
cold coffee
त्यातून काय होणार आहे, काय अडचणी उद्भवणार आहेत आणि काय काळजी घ्यायला हवी, हे जर आत्ता जर चेक केलं आणि जे या सिच्युएशन मध्ये ताई असतील ना त्यांना फायदा होईल.
ऑरेंज ज्यूस बनवलंय मी. बऱ्याच गोष्टी आहेत ज्या मी अनुभवते, तर जर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच मी धाडस करेन. हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथं दिसत असेल तुम्हाला मी ढोबळी मिरची घेतली, टोमॅटो, कांदा, हे सगळी तयारी कशाची, तर आपल्याला पनीर बनवायचं आहे. पण यावेळी पनीर ग्रेव्ही नाही बनवणार आहोत आपण, काहीतरी वेगळं करायचं आहे. तर डॉक्टरांनी पण सांगितलं की पनीर खाण्यामध्ये थोडंसं वाढवा, गरज आहे तुम्हाला. आणि प्रोटीन पावडर पण त्यांनी मला सुरू केली आहे, पण तरीसुद्धा आठवड्यातून दोनदा तीनदा तरी घ्या म्हटले. तर म्हटलं चला करूया सुरुवात आपण. म्हणजे खातोय आम्ही पण इतक्यांदा नाही होते आहे ना, म्हणजे आठवड्यात दोनदा तीनदा कुठे, दोन आठवड्याला एकदा वगैरे आपण.
हम्म. हो हो, एवढं नाही पनीरचं आपल्याला.
<laughs> तर चला मी भाज्या वगैरे कट करून घेते आणि मग नंतर जेव्हा मॅरिनेशन करायचं तेव्हा कंटिन्यू करू.
हा, मस्त मस्त एकदम. पनीर म्हणल्यानंतर काय विषयच हार्ड आहे.
कशाचं बनवत असतील गई?
दुधाचं दुधाचं आहे.
हो.
पण लिंबू क्वीज करून घेऊ.
आता मस्त माझी झोप झाली आहे आणि आता बायको एवढे छान पदार्थ बनवते.
हे पौष्टिक लय असते.
तुमचा फोन पण आलाय.
<laughs>
<laughs> याच्यामध्ये आपण छानपैकी सगळं मस्त लिंबू वगैरे सुरुवातीला घातलंय आणि ही जी प्युरी आहे तर याच्यामध्ये सगळेच मसाले असतात, त्यामुळे मॅरिनेशनसाठी सेपरेट आपल्याला तोंडाला पाणी आलं माझ्या. <laughs> मला एवढा म्हणजे कधी मी
हा, चला.
कवापासून म्हणती.
परवापासून म्हणते की मला ना पनीर <laughs> आणि फायनली
हो, पनीर पनीर पनीर. <laughs> चला आता बघूया कसं बनवते वर्षा.
मी साधंच बनवते बाबा, जास्त काही भारी नाही, सिम्पल बट सोबर बट.
पण मी काय म्हणतोय, मीच फिनिश करेन एवढं सगळं आता.
होय खरं की मी एकच बाईट खाणार, बाळाचा कान फुटू नये म्हणून, कारण खावंसं वाटलं नाही खाऊ.
अं. <laughs> हं, नाही तुला लय गरजेचं आहे आणि
एवढा बाउल मला कसं शक्य आहे सर. आणि मीठ वगैरे ऑलरेडी येत असते का?
असते, सगळं असते.
आपल्याला पात लागणार आहे थोडीशी वर्षाच्या रेसिपीसाठी पनीरच्या. तर बघा हे घरच्या घरची हे पात अशी आईच्या शेतीतली पात, एवढी बास होईल. बास होती का ग? ओके चला.
आता पात टाकते मी, धुवून घेतली आहे आणि कट करायची काही गरज नाही, एवढी कवळी कवळी आहे, एकदम हाताने अशी तुटली जाते.
हो ना.
आता ह्याला ना मिक्स करून मी अर्धा तास ठेवते आणि त्यानंतर मग मी हे बनवून घेते. याला काही नाही, आपल्याला पॅनमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आणि फ्राय करायचं आहे. म्हणजे अगदीच काय म्हणतो डीप फ्राय नाही, एकदम शालो फ्राय करून वरती झाकण लावून थोडा वेळ हलवून घ्यायचं आणि खायचं. अजून आपल्याकडे पंधरा मिनिट आहेत, तर तोपर्यंत मी तुम्हाला अतिशय महत्त्वाचं आणि आपल्या daily किचनमध्ये उपयोगाला येणारी अशी वस्तू दाखवणार आहे. ते म्हणजे हँड ब्लेंडर, जे की विस्कसोबत येतं, शिवाय खूप पॉवरफुल असल्यामुळे ते चॉपिंगसुद्धा खूप छान करतं. तर ते कोणतं आहे, काय आहे आणि ते कसं वापरायचं याविषयी थोडी माहिती मी आता तुम्हाला सांगते. तर हे आहे अगारोचं रॉयल हँड ब्लेंडर आणि चॉपर. हे फिफ्टीन हंड्रेड वॅटचं पॉवरफुल हँड ब्लेंडर आहे. याच्या मदतीने किचनमधले आपले ब्लेंडिंग, चॉपिंग, विस्किंग, फ्रोदिंग आणि आणखी बरेच काही कामं अगदी इझी होऊन जातात. तर या पूर्ण सेटमध्ये तुम्हाला या सगळ्या गोष्टी रिसीव्ह होतात. सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला दाखवते हे मेन युनिट. याच्या खाली मी हे स्टेम लावलेलं आहे. तर या ज्या अटॅचमेंट यासोबत आलेल्या आहेत त्याला आपण चेंज करू शकतो. वरच्या बाजूला दोन बटन आणि एक डायल दिली गेलेली आहे. वरच्या बाजूला तुम्हाला ही जी डायल दिसते ती स्पीड रेग्युलेटर डायल आहे. ड्युएल मोडमधला कुठलाही एक मोड तुम्ही याच्यासोबत कॉम्बिनेशनमध्ये ॲडजस्ट करू शकता. कसं ते मी तुम्हाला पुढे प्रॅक्टिकली दाखवेनच. या डायलच्या मदतीने तुम्ही जी पण स्पीड सेट करणार आहात ती वरच्यावाल्या बटनाच्या मदतीने चालू राहील. म्हणजे या इथं वरच्या दिशेला जे तुम्हाला बटन दिसतंय ज्याच्यावरती लिहिलं गेलेलं आहे मोड वन, त्याच्यासोबत स्पीड डायलची स्पीड काम करेल. बरं, स्पीड डायलवरती कोणतीही स्पीड सेट असू देत, तुम्ही टर्बो मोड यूज करून हायेस्ट स्पीड सेटिंग करू शकता. हायेस्ट स्पीडसाठी टर्बो मोड तुम्ही यूज करू शकता, त्याचा स्पीड सेटिंगशी काहीही संबंध नाही. आणि हो, याच्यासोबतच तुम्हाला रिसीव्ह होईल ते म्हणजे डिटॅचेबल ब्लेंडिंग शाफ्ट, ज्याला फक्त ट्विस्ट करून तुम्ही हे अटॅच करू शकता आणि अपोजिट डायरेक्शनमध्ये ट्विस्ट करून तुम्ही ते डिटॅच पण करू शकता. याच्या ज्या ब्लेड्स आहेत त्या स्टेनलेस स्टीलच्या बनलेल्या आहेत आणि त्याच्या बाजूला प्रोटेक्टिव्ह गार्डसुद्धा दिलेला आहे, त्यामुळे यूज करताना बाजूने गोष्टी उडू नयेत यासाठी याचा खूप फायदा होतो. याच्यासोबतच आपल्याला रिसीव्ह होतं फूड ग्रेडचं चॉपिंग बाउल, जे पाचशे एम एलचं आहे. या चॉपिंग बाउलला आपण या मेन युनिटसोबतच अटॅच करू शकतो. याच्यामध्ये आपल्याला स्टेनलेस स्टील ब्लेडसुद्धा रिसीव्ह होते, ज्यामुळे इफेक्टिव्ह चॉपिंग करता येतं. आणि सगळ्यात मेन गोष्ट ही आहे की या बाउलला खाली अँटी स्किड बेस आहे, त्यामुळे मग हालत नाही ते जाग्यातनं. याच्यासोबतच आपल्याला विस्क अटॅचमेंटसुद्धा रिसीव्ह होते. याच्या मदतीने आपण एग बीट करू शकतो, त्यासोबतच विपिंग क्रीमसुद्धा व्हिप करता येते आणि बटर मिल्क म्हणजेच आपलं ताक, दही, लोणीसुद्धा अगदी इझी होऊन जातं आणि कसलंही मेसअप होत नाही. यासोबतच आपल्याला nine hundred M L food grade बीकरसुद्धा receive होतं. बेस्ट थिंग हे की याच्यावरती मार्किंग्स आहेत, त्यामुळे आपण याला मेजरमेंटसाठी यूज करू शकतो किंवा कमी क्वांटिटीमध्ये आपल्याला विपिंग किंवा काही लिक्विड्स ब्लेंड करायचे असतील तरीसुद्धा याचा वापर खूप छान होतो. आता ही आहे याची पॉवर केबल, ज्याच्यामध्ये येतं सिक्स एम्पियरची पॉवर. अधिक माहितीसाठी त्यांनी हे युजर मॅन्युअलसुद्धा याच्याबरोबर प्रोव्हाइड केलेलं आहे.
प्लग.
तर आपण आता उन्हाळा आहे, मग थोडंसं ताक किंवा दही, त्यासोबतच लस्सी असे पदार्थ जर घेतले आहारात तर त्याचा खूप फायदा होतो. दही असं नुसतं खायला नको वाटतं, पण लस्सी सगळ्यांनाच आवडते. तर चला आता मी लस्सी बनवते, कारण यांना पण खूप आवडते लस्सी आणि किती छान दही लागले आपलं पाहू शकताय.
आहा,
तर या इथं लस्सी बनवायला मी दही घेतलेलं आहे. यासाठी आपण विस्क अटॅचमेंट यूज करणार आहोत आणि स्पीड मी माझ्या हिशोबाने सेट करून घेते. आणि आता याच्यामध्ये हे आपल्याला छानपैकी ब्लेंड करून घ्यायचं आहे. साखर आणि थोडीशी वेलची पण टाकली आहे. आता मी याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करते आणि आता स्पीड सेट करून घेते. मला जशी कम्फर्टेबल वाटते त्या हिशोबाने. आता पुन्हा एकदा आपण हे छान विस्क करून घेऊ. स्पीड डायलच्या मदतीने तुम्ही तुमच्या रेसिपीच्या हिशोबाने स्पीड सेट करू शकता. इनफॅक्ट एकच प्रोसेसमध्ये सुद्धा तुम्ही वेगवेगळ्या स्पीड्स यूज करू शकता. फक्त प्रोसिजर स्टॉप करायची, स्पीड बदलायची आणि लगेच आपलं काम सुरू. तर पाहू शकताय मध्येच मी थोडंसं पाणी टाकलं होतं, त्यामुळे खूप छान कन्सिस्टन्सी आली आपल्या दह्याला. दही एकदम स्मूथ झालं आहे आणि परफेक्ट लस्सी तयार झाली. आता आपण ही सर्व करून घेऊ. शक्यतो बटर मिल्क बनवताना तुम्ही बघितलं असेल दुसऱ्या इक्विपमेंटनी दही सॉफ्ट होत नाही, पण इथं झालं आहे लस्सी.
लस्सी.
छान झाले.
तर आपल्याला daily लागतं ते म्हणजे कांदा आणि टोमॅटोची पेस्ट किंवा प्युरी, तर ते चॉपिंग करण्यासाठी हे खूप बेस्ट ऑप्शन आहे. इवन याच्यामध्ये कांदा टोमॅटो सोडून इतर भाज्यासुद्धा खूप छान चॉप होतात. अगेन मला जी कन्व्हिनियंट वाटते ती स्पीड मी या इथं सेट करून घेते आणि इथं टोमॅटोची प्युरी अगदी चुटकीसरशी कशी बनते हे तुम्ही पाहाल काही सेकंदाच्या आत. टायमर लावून तुम्ही चेक करू शकता, मोजून चार सेकंदामध्ये ही प्युरी तयार होते. इतकं पॉवरफुल हे हँड ब्लेंडर आहे. आपल्याला रेग्युलरच भाजीमध्ये यूज करण्यासाठी टोमॅटो प्युरी किंवा चॉप टोमॅटो लागतात, तर त्यावेळी हे बेस्ट ऑप्शन आहे असं मला वाटतं. तर चला आता मेन ब्लेंडर जे आहे त्याच्या मदतीने आपण वेगवेगळे रस बनवू शकतो, ज्युसेस. तर या इथं मी घेतलेला आहे संत्रा आणि पायनॅपल ज्यूस, ॲपल ज्यूस, त्यानंतर स्ट्रॉबेरी अशा वेगवेगळ्या फळांचा यूज करू शकता.
आमरस तर खूपच छान बनतं याच्यामध्ये आणि ते चपातीसोबत किंवा नुसतं प्यायलासुद्धा भारीच वाटतं. तर पाहू शकताय जस्ट एका ब्लेंडमध्ये याचा रस निघायला सुरुवात होते. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि या सीझनमध्ये आंबे खूप येतात, तर आमरस बनवण्यासाठी आपल्याला एकदम बेटर कंट्रोल या हँड ब्लेंडरनी होतं. उचलून उचलून अशा पद्धतीने आपण आपल्याला हवं तर चंक स्वरूपात थोडंमध्ये किंवा जास्त लिक्विडी एकदम स्मूथ अशा पद्धतीने आपण वेगवेगळ्या पद्धतीने ज्यूस बनवू शकतो. तर ऑरेंज ज्यूस बनवला आहे मी, टेस्ट वाईज पण खूप छान आहे. आता आहोंसाठी त्याच ब्लेंडरमध्ये मी स्वच्छ करून परत coffee बनवते. आता कोल्ड coffee उन्हाळ्यामध्ये सगळ्यांनाच आवडते आणि इथं क्रीम पण घेतली आहे मी, साय भरपूर सारी घेतली आहे, त्यामुळे छान एकदम क्रीमी coffee बनते. आणि साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. आता मी स्पीड सेटिंग करून घेते. तुम्ही या स्टेपलाच आईस क्यूबसुद्धा याच्यामध्ये ॲड करू शकता. आता पाहू शकता अगदी झटपट एकदम फ्रोदी मस्त अशी क्रीमी coffee रेडी होते आपली. मी याच्यामध्ये थंड फ्रीजमध्ये ठेवलेलं दूध यूज केले, त्यामुळे आईस क्यूब यूज केले नाहीत. तुम्ही दुपारच्या वेळी करत असाल तर नक्कीच आईस क्यूब ॲड करा आणि छानपैकी याला डेकोरेट करण्यासाठी ग्लासच्या आतून चॉकलेट सिरप वगैरे तुम्ही लावू शकता, ज्यामुळे ते अजूनच डिलिशियस दिसतं.
आता
माझ्याकडे चॉकलेट सिरप नाही आहे तर मी याच्यावरती थोडंसं बोर्नव्हिटा स्प्रेड करून घेते.
आता मस्त ही coffee cold coffee मस्त झालं.
cold coffee
साखरचं प्रमाण पण खूप छान झालं खरंच, अप्रतिम. या coffee घ्यायला.
आता हे जे तुम्ही स्क्रीनवरती सगळे पार्ट्स वगैरे बघताय तर हे तुम्हाला क्लीन करणं खूप सोपं आहे. जस्ट डिशवॉश लिक्विड किंवा स्पंजच्या मदतीने तुम्ही हे क्लीन करू शकता. फक्त ही जी मेन मोटर आहे ना ही मशीन, तर याला आपल्याला पाण्यामध्ये भिजवायचं नाही आहे. जस्ट कॉटन कपडा घेऊन पुसून घेऊ शकता तुम्ही, पण पाणी याच्यावरती अजिबात टाकायचं नाही. तर हे अगारोचं हँड ब्लेंडर तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. मला तरी हे खूप आवडलं आहे आणि खूप पॉवरफुल असल्यामुळे अगदी चुटकीसरशी आपली सगळी कामं पटापट होऊन जातात. सो एक प्रकारे म्हणतात ना आपण हेल्परचं काम ते करतच आहे. आणि तुम्हाला जर हे आवडलं असेल, लिंक सगळ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, तिथे जाऊन तुम्ही हे नक्कीच परचेस करू शकता. तर तेल लावून घेते मी याला थोडंसं. खरं तर आपल्याकडे तो पेपर नाही आहे, नाहीतर खूप छान होतं आहे लगेच आणि जास्त तेलाची तशी गरजही नाही पडत. थोडंसं वरतून टाकते आणि जेव्हा हे थोडंसं याच्यामध्ये टाकल्यानंतर ड्राय होतं ना, त्यावेळी एक एकदा आपण बंद करून मग नंतर वरतून ब्रशने तेल फिरवून घेतलं आणि परत एकदा लावायचं आणि मग नंतर रेडी टू कुक होतं. सो चला आता मी याच्यामध्ये हे ट्रान्सफर करते.
पसरते चारी बाजूला व्यवस्थित.
A few moments later.
ओहो, मस्तच भारी झाली की एकदम खरपूस.
दहा मिनिटात हे इतकं पटकन रेडी झालं आणि घरभर सगळा सुगंध दरवळतोय.
कसा आहे तो तारेश्री?
खरं तर खरं
खूप भारी मध्ये असून सुद्धा वास येत होता.
हो, श्री आताच खेळून आलाय, तर म्हटलं छोटीशी भूक लागलेली असते या टायमिंगला, तर सगळ्यांनाच थोडंसं होऊन जाईल आणि त्यानंतर मग जेवण करायचं तोपर्यंत, म्हणून हे बनवले. होऊ शकता किती टेम्पटिंग दिसतंय. ॲक्च्युली ना हे आपल्याला तंदूर असतं ना, जसं चिकन तंदूर आपण रॉडला लावून ते बनवतो तशा पद्धतीने करायला पाहिजे होतं, परंतु ते खूप वेळ घेणार असल्यामुळे मग मी असा विचार केला की पनीर चिली टाईप करून टाकू, टेस्टीच येणार आहे.
हो ना.
तंदूरचा जो मसाला असतो तो लावलेला आहे आणि बनवताना चिलीसारखं बनवलं, शेवटी आपल्यालाच खायचं.
आता पार्टी दिसायला लागली खऱ्या अर्थानं.
हे तर जेवढं भारी दिसायलंय ना तिथं फोन मध्ये दिसत नाही.
हा, त्याला म्हणायचंय ग, प्रत्यक्ष चांगलं दिसायला लागलंय कॅमेऱ्यापेक्षा, टेम्पटिंग दिसायला लागले.
टेम्पटिंग दिसतंय. हा हा
फोटो काढून घेऊ की खचिक.
तर माने पनीरची रेसिपी बनवली, मला तर आताच खाऊ वाटायला.
हो, आत्ताच आत्ताच खायची, आत्ताच खायची.
तुलाच आहे बाळा ते. हा हा, माउथ वॉटरिंग व्हायला लागले त्याला.
या तुम्ही पण खायला. आणि चला आता श्रीला तर तर त्याला खाऊ घालते आणि सगळ्यांनाच मी देते थोडी थोडी.
हो चला सुरू करा.
अशात भरभरून खाणं पिणं चाललंय आमचं आणि त्यामध्ये सगळ्यांना म्हणजे प्रत्येकाच्या आवडीचे पदार्थ बनवले जातात,
काय झालं माहितीये का, हिच्या निमित्तानं आम्हाला पण वेगवेगळी व्हरायटी फूड खायला मिळायला लागले बरं का. कारण कसं आहे, आपली माझी जबाबदारी की हिला काय खाऊ वाटतंय नाही खाऊ वाटतंय ते बघणं, डॉक्टरांनी सांगितलेलं फूड वगैरे आहे ना ते प्रोव्हाइड करणं. मग त्यावेळेस आहे ना ते व्हरायटी, हो ते हिला एक सवय आहे की काही जरी असेल ना तर मी एकटं नाही खाणार बुवा, असं आहे.
सगळ्यांसाठीच आपण ते बनवतो तसं, म्हणजे सगळ्यांनी शेअरिंग केल्यास भारी होतं ते आणि आपल्याला पण असं वेगळं काही स्पेशल ट्रीटमेंट मिळा मिळाल्याचं फील नको आणि सगळ्यांनाच ते खाताना आनंद झाला पाहिजे की कसं झालंय काय नाही, ते एक्साइटमेंट असते आणि आपण एवढं करतो तर पुढच्याकडे थोडंसं ॲप्रिशिएशन मिळालं की भारी वाटतं.
<laughs> हम्म. <laughs>
सो तुम्हाला कुठली रेसिपी आजच्या ब्लॉगमधली आवडली तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. होप की तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. आणि बघा अजूनही डॉक्टरांनी जास्त बाहेर जाण्यासाठी वगैरे परवानगी दिली नाही, त्यामुळे माझा जो काही जोर आहे तो कुकिंगचेच मला शक्य होत आहेत, माहिती होत आहेत, त्या रेसिपी शेअर करण्यावरती आहे.
हा, त्यामुळे बाहेरच्या हा.
बाहेरचे ब्लॉग
आणि तुम्ही नोटीस केला असाल की अशामध्ये जास्तीत जास्त आहे ना वर्षाने नवीन नवीन काय म्हणतात त्याला रेसिपी असेल काय शेअर करायचा प्रयत्न केलेला आहे.
म्हणजे कसं आहे, बाहेर आपण तेवढं जास्त सध्या जाऊ पण नाही शकत, कारण डॉक्टरांचं म्हणणं असं आहे की सध्या म्हणजे कुठेच नको, थोडं थांबा.
हम्म. हो. हा.
त्यामुळे मग काही गोष्टींची काळजी घेणं पण खूप खूप गरजेचं असतं. म्हणजे डॉक्टरांनी ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत ते फॉलो करणं सुद्धा तितकंच जास्त गरजेचं आहे. त्यामुळे सध्याची प्रायोरिटी तुम्हाला तर माहितीच आहे, त्यामुळे ब्लॉगचं टायमिंग वगैरे पण तुम्हाला माहिती आहे.
हम्म.
दुपारी आपण डॉट एकला ब्लॉग देणारी मी होते, पण माझ्या पुढे आता खूप सारे प्रश्न आहेत, त्यामुळे मला त्या त्यावेळी ते द्यायला थोडंसं अवघड जाते.
हो ना. आणि इथून पुढे आहे ना बरेचसे काय म्हणतात मेडिकल अपडेट जे असतात ना हिचे, सोनोग्राफी असेल काय असेल.
हो, खूप सारे कमेंट त्या अनुषंगाने येतात, पण मलाच ते थोडंसं हे वाटतं की कसं असतं त्याच्यात पण मला सांगायला मला आवडेलच, पण बऱ्याच जणींचं हे पण असतं की काही जण म्हणतात की प्रेग्नन्सीचा इश्यू करतायत किंवा म्हणून मी काही व्हिडिओ आणत नाही, पण खूप व्हिडिओची डिमांड आहे की सोनोग्राफी, एन टी स्कॅन किंवा डबल मार्कर, काय खातेस, routine काय आहे, काय काय आहारात घेतेस किंवा कुठलं पुस्तक तू वाचतेस याविषयी सांग, तर म्हणजे सध्या काय रेफर करतेस, असं बरंच काही विचारलं जाते.
हा. हा, त्यामुळं ते. हा, आणि शेड्यूल काय आहे प्रेग्नन्सीचा असं बऱ्याचशा ताईंचं. हम्म.
पण मला थोडी भीती पण वाटते की ते कसं घेतलं जाते.
हो, काही लोक निगेटिव्हली घेऊ शकतात आणि काहीतरी कंटेंट आहे असा तसा प्रकार म्हणू शकतात.
हा कंटेंट झाला बाबा, तर असं पण होऊ शकतं. तो ती भीती मला जरा अशी वाटते, त्यामुळं मी खूप अवॉइड करते. हे मला खूपदा म्हणतात की सगळ्या प्रकारचे लोक जगात असतात.
नाही, माझं काय म्हणणं आहे माहितीये का की आता मागच्या वेळेस आहे ना स्त्रीच्या वेळेस हिनं जी काही काळजी घेतली आणि कसं आहे कुणाला प्रत्येक गोष्टी आता मी पाठीमाग आता एक ब्लॉग घेईल बरं का, घेतलाय शूट पण शेअर केलेला नाही का, कारण लोक त्याला म्हणतील बाबा उगाच शेअर काहीतरी.
नाही, सगळे नाही, खूप प्रेम देणार आहेत, काही जण मोजके आहेत ज्यांना ते थोडं वेगळं वाटू शकतं.
हा. हा. हो, तर ते बघितलं की बाबा की त्याचं नेमकं काय महत्व आहे ह्याच्यामध्ये आहे ना, हे मला अगोदर माहित नव्हतं.
हम्म.
मग हे जर मग याच्यातून काय होणार आहे, काय अडचणी उद्भवणार आहेत आणि काय काळजी घ्यायला हवी हे जर आत्ता जर चेक केलं आणि जे या सिच्युएशन मध्ये ताई असतील ना त्यांना फायदा होईल, हे माझं थिंकिंग आहे बरं का.
बरोबर बरोबर.
त्यामुळं एक तुझं काही routine असेल की कुठले ड्रायफ्रुट्स तू घेतेस, कुठले फ्रुट्स घेतेस, कुठले ज्युसेस घेते, हा अवॉइड केले पाहिजे.
कोणते घेतले पाहिजे, कोणते अवॉइड केले पाहिजे.
ह्या गोष्टी आहेत ना एकमेकाला नॉलेज शेअर केल्यानंतर आहे ना बरेचसे प्रश्न सुटू शकतात किंवा काही दुर्घटना टाळू शकतोय, असं माझं म्हणणं आहे.
बरोबर बरोबर, मी प्रयत्न करते. तुम्हाला काय वाटतं ते सांगा, कमेंटमध्ये सांगा की मी त्याविषयीचे ब्लॉग घेऊन येऊ की नको, सोनोग्राफी असेल किंवा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या मी अनुभवतेय, तर जर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच मी धाडस करेन.
तर तुमचं मत सांगा. हा, शेअर करावं किंवा नाही. हा.
सो कमेंटमध्ये मला सांगा आणि खूप सारे लाईक करा.
<laughs>
चला भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.